नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, DAINIK BAHUJAN SAURABHचा मुख्य संपादक. बहुजन सौरभ यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज देशात ज्या काही काल घडामोडी झाल्या त्याचे आज सर्वीकडे प्रतिसाद झालेले उमटलेले आहेत. एक अत्यंत महत्त्वाची बाब आज सर्व पेपरमध्ये आलेली आहे की सर्वोच्च न्यायालयाकडून निवडणूक रोखे योजना रद्द. मला तुम्हाला आवर्जून सांगावं लागेल की हे कशामुळे झालं, सुप्रीम कोर्ट आज का इतका स्ट्रॉंग झाला, कारण ह्या सर्व तरतुदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कॉन्स्टिट्यूशनमध्ये, संविधानामध्ये करून ठेवलेले आहेत. मागे एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं असेल की बाबासाहेबांना पूर्ण कॉन्स्टिट्यूशन लिहून झाल्याच्यानंतर त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता काही पत्रकारांनी की तुम्हाला सर्वात महत्त्वाचा आणि चांगला आर्टिकल कोणता आवडते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की मला आर्टिकल 32 आवडतं आहे, कारण आर्टिकल 32 हे तुमचे सर्व फंडामेंटल राईट्सचं प्रोटेक्शन करणार आहे आणि थेट कोणीही माणूस हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टामध्ये तो फंडामेंटल राईट्सवरती अपील करतो किंवा तिथे अप्लिकेशन फाईल करू शकतो. आणि अशाच पद्धतीच्या शेकडो अप्लिकेशन तिथे सुप्रीम कोर्टामध्ये लोकांनी टाकल्या आर्टिकल 32च्या अंतर्गत, आणि आर्टिकल 32मध्ये ताबडतोब हिअरिंग होत असते आणि त्या हिअरिंगमुळे सर्वांनी दोन्ही पक्षाच्या बाजू मांडण्यात आल्या आणि त्यात प्रामुख्यानं प्रशांत भूषण, कपिल सिब्बल याच्यासारखे मोठमोठाले वकील तिथे उतरलेत. आणि याच्यामध्ये एक मोठा माणूस एक होता, तो म्हणजे RTIमध्ये जो सातत्यानं गव्हर्नमेंटच्या विरोधामधनं जे जे काही इन्फॉर्मेशन होतं ती सातत्यानं मागत होता की इलेक्ट्रॉल बॉन्ड कुठे प्रिंट झाले, ते किती झाले, त्याचे नंबर्स काय, कोणाकोणाला दिले, अनेक ठिकाणी त्यांनी मागच्या 2-3 वर्ष सातत्यानं त्याचा फॉलोअप केला आणि फॉलोअप करून त्याला जे यश मिळालं त्याच्यातनं सर्व जे काही उत्तरं त्याच्या हातात आले ते सर्वच्या सर्व उत्तर सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी लावलेत, जोडलेत आणि त्याच्यावरती सुप्रीम कोर्टाच्या समोर सर्व ऑथेंटिसिटी आली की बाबा याच्यामध्ये काय काय झालं, किती किती लोकांनी कसे कसे उपद्रव केले आणि याचा डायरेक्टली इनडायरेक्टली मोदी सरकारला त्याचा किती फायदा झाला. अरुण जेटलीपासून ज्यांनी हे प्रमोट केलेलं होतं तिथून आजपर्यंत काय काय झालेलं आहे त्याच्यावरती एक सुंदरसे व्हिडिओ एक दोन तुम्हाला याच्यातनं पाहायला मिळेल. एक जस्ट 2 क्लिप आपण बघूया, त्याच्यातनं तुम्हाला पूर्ण हे होईल. त्यात पुन्हा एक क्लिप मी ॲडिशन केलेली आहे, ती म्हणजे शेतकऱ्याच्या आंदोलनाची एक सुंदरशी क्लिप. ते दोन्ही क्लिप्स मी जोडलेले आहेत, बघूया आपण त्याच्यातल्या महत्त्वाच्या क्लिप्स.
नमस्कार दोस्तों, भारतीय लोकतंत्र के लिहाज से आज का दिन एक ऐतिहासिक दिन है। सुप्रीम कोर्ट में Chief Justice of India DY Chandrachud की अदालत ने एक ऐतिहासिक फैसला सुनाया है और वो ऐतिहासिक फैसला क्या है दोस्तों? गोपनीय चुनावी चंदा जो 2018 से वजूद में है, पूर्व वित्त मंत्री अरुण जेटली की वजह से, वो गोपनीय चुनावी चंदा जो कोई भी किसी भी पॉलिटिकल पार्टी को दे सकता था, मगर वो गोपनीय चंदा जो सिर्फ और सिर्फ भाजपा की जेब में जा रहा था, क्योंकि यह बात भी सामने उभर कर आई थी कि जो गोपनीय चुनावी चंदा है उसमें से 90% भाजपा की जेब में जा रहा था। यानी कि भारतीय जनता पार्टी की राजनीति का जो सबसे असरदार हथियार था उसे सुप्रीम कोर्ट ने कुंद कर दिया है। सुप्रीम कोर्ट ने अपने आदेश में कहा है कि सीक्रेट इलेक्टोरल बॉन्ड्स यानी गोपनीय चुनावी चंदा असंवैधानिक है, अनकॉन्स्टिट्यूशनल है। मैं आपको बतलाना चाहूंगा दोस्तों कि अपने फैसले में दरअसल Chief Justice of India DY Chandrachud और जस्टिस संजीव खन्ना ने दरअसल कहा क्या, आपके स्क्रीन पर। काले धन पर अंकुश लगाने के उद्देश्य से सूचना के अधिकार का उल्लंघन उचित नहीं है। चुनावी बॉन्ड योजना सूचना के अधिकार और अभिव्यक्ति की आजादी का उल्लंघन है। राजनीतिक दलों के द्वारा फंडिंग की जानकारी उजागर न करना उद्देश्य के खिलाफ है, विपरीत है। Chief Justice of India DY Chandrachud की अध्यक्षता वाली 5 न्यायाधीशों की संविधान पीठ ने पिछले साल 2 नवंबर को मामले में अपना फैसला सुरक्षित रख लिया था। मामले की सुनवाई के दौरान डीवाई चंद्रचूड़ ने कहा, हम सर्वसम्मत निर्णय पर पहुंचे हैं। मेरे फैसले का समर्थन जस्टिस गवई, जस्टिस पारदीवाला और जस्टिस मनोज मिश्रा द्वारा किया गया है। इसमें दो राय है, एक मेरी खुद की और दूसरी जस्टिस संजीव खन्ना की। दोनों एक ही निष्कर्ष पर पहुंचते हैं, हालांकि तर्कों में थोड़ा अंतर है।
जो हरियाणा सरकार के गृह मंत्रालय ने जो एक आदेश जारी किया है और उस आदेश के बाद पुलिस जिस तरह से जाके गांव-गांव में लोगों को धमका रही है, लोगों को डरा रही है और घर में घुसकर धमकी दे रही है, अगर आपने किसान आंदोलन में भाग लिया तो आपका जो बच्चे हैं या जो भी हैं उनके पासपोर्ट जब्त कर लिए जाएंगे, पासपोर्ट रद्द कर दिए जाएंगे और आपका व्हीकल, गाड़ी, कार हो चाहे ट्रैक्टर हो, उनको जब्त कर लिया जाएगा और आपके बच्चे अगर पढ़ रहे हैं तो उनकी पढ़ाई खत्म कर दी जाएगी। ये जो जिस तरह की सारी चीज़ें धमकी दी जा रही हैं, ये सबसे गंभीर है। क्या मोदी ही रहेगा दिल्ली में और नहीं रहेंगे क्या? किसानों की दिल्ली नहीं है क्या? वो कानून बनाया जाए एमएसपी का, स्वामीनाथन कमीशन की रिपोर्ट के हिसाब से, वो सब कुछ नहीं हुआ, इसलिए किसान यहाँ पर। स्वामीनाथन को भारत रत्न देने की बजाय सरकार के लिए बेहतर होता कि स्वामीनाथन कमीशन की रिपोर्ट को लागू करे। सारे वकील किसानों के साथ में हैं, अंतिम क्षण तक, अंतिम सांस तक उनके साथ में रहेंगे, उनकी लड़ाई लड़ेंगे, उनके साथ कंधे से कंधा मिला।
जन आंदोलन कैसे बनेगा सर? आपसे पीसी कर लेते हैं।
अरे तुम्हारी वजह से कैसे नहीं करते हम, वैसे कैसे करते हैं? क्या हम गोवा नहीं गए?
क्या हम लखनऊ नहीं गए? क्या हम पंजाब नहीं गए? क्या हम आगे नहीं जा रहे हैं? हर जगह जा रहे हैं, लगातार जा रहे हैं। ऐसी बनता है जन आंदोलन। और दिल्ली में हम 25 तारीख को कर रहे हैं, हमने उसमें काम शुरू कर दिया, हम लोगों ने लोगों के बीच में जाना शुरू कर दिया। हमने कल ही की अगर बात मैं कहूँ तो 5 मीटिंग मैंने की है, खुद मैंने की है 5 मीटिंग कल की। हमारे अलग अलग साथी अलग अलग इलाके में हम लोग मीट।
गांव देहात में सर, जहां बड़ा वोट होता है,
क्यों गाँव देहात नहीं है? गाँव देहात नहीं है। लखनऊ में जाएंगे तो गाँव नहीं पड़ते हैं रास्ते में। आप वहाँ से जाएंगे, आप मेरे साथ चलिए, हम सारा सब कुछ है। और अभी इतनी ज़बरदस्त मीटिंग होने वाली है मार्च के पहले सप्ताह में गोवा में। आप सोच नहीं सकते, गोवा में 40 विधानसभा सीटें हैं, वहाँ पे 2 लोकसभा सीटें हैं।
ईवीएम गांव गांव जा रही सर।
पहले मेरी बात सुन लीजिए, कंप्लीट होने दीजिए। और 190 वहाँ पे पंचायत हैं, उन सब तक आंदोलन पहुँच चुका है और सब इकट्ठे हो गए। बहुत ज़बरदस्त मीटिंग होने जा रही है।
लोगों ने मशीन तोड़ना भी शुरू कर दिया।
तब आप इसी से समझ लो आप कि लोग मशीन अगर तोड़ना शुरू कर दिया तो आंदोलन कहाँ कहाँ तक पहुँच रहा है।
सर आज आपको कोर्ट से निराशा हाथ लगी है, इस पर क्या कहना है?
नहीं, मैंने तो आपको कह दिया कि भाई कोर्ट को जो संवैधानिक जिम्मेदारी निभानी चाहिए और जिस पर इस देश के नागरिकों की बहुत बड़ी आशाएं टिकी हैं, आज निश्चित रूप से जो आदेश हुआ है उससे निराशा जरूर हासिल हुई है, क्योंकि सारे सबूत होने के बावजूद और सब सारा का सारा डाटा इलेक्शन कमीशन के द्वारा दिया गया है, चाहे आरटीआई के माध्यम से दिया गया हो और चाहे उन्होंने अपने जवाब में दिया गया हो, वो सारा डाटा अवेलेबल था रिकॉर्ड पर, लेकिन सुप्रीम कोर्ट ने उस डाटा को देखने की भी जहमत नहीं समझी और जो सवाल उसने पूछे थे उन सवालों का जवाब भी नहीं आया और उसके बावजूद जो इलेक्शन कमीशन ने जवाब दे दिया उसी को एक्सेप्ट करके पिटीशन डिसमिस कर दी।
अब आगे की रणनीति क्या है आप लोगों की?
निश्चित रूप से आगे की रणनीति बहुत साफ है। हम लोग इस बात को सबूतों के साथ लगातार मीडिया के माध्यम से, आप लोगों के माध्यम से उठाएंगे, जनता के सामने रखेंगे। अगर देश की सर्वोच्च अदालत सुनने को तैयार नहीं है तो जनता की अदालत सुनेगी, क्योंकि ये बात पहले भी स्पष्ट हो चुकी है जब 4 जज 2018 में सामने आए निकल के और उन्होंने कहा कि भैया लोकतंत्र देश का खतरे में है, तो वो इसीलिए आए क्योंकि अदालतों से भी कुछ होने वाला नहीं है। तभी उन्होंने जनता के सामने बात रखी और जन आंदोलन इस देश में हो सके ऐसी।
बंधूंनो, नेहमीप्रमाणे आज आपण भगवान बुद्धाच्या इतिहासातील त्यांच्या काळातील कुठली ना कुठली एक घटना दाखवत असतो. आज एक सुंदरशी घटना आम्ही घेऊन आलो. तथागत भगवान बुद्ध जंगलातनं जात असतात आणि आपल्या ध्यानात बसून बसलेले असतात. तेवढ्यात 2-3 पुरुष तिथे आलेले येऊन त्यांना विचारतात की इथे एखादी स्त्री जाताना तुम्ही पाहिलं का? त्यांना बेचैन होऊन त्यांनी त्यांना विचारलं की तुम्ही कोणाला शोधता, काय झालं त्याच्यात? आणि सांगतात की बाबा तुमचं जे होतं, जे काही धन तिने लुटून पळून गेली, ते आता ती तुम्हाला आजच्या ती परिस्थितीमध्ये ती बेचैन करते आहे, तुम्ही कशाला एवढे तिच्यासाठी बेचैन होता? मग भगवान बुद्ध त्यांच्याजवळची एक बासरी घेऊन एक सुंदर पद्धतीने त्यांना वाजवतात. त्यांना वाटते की तुम्ही संन्यासी असून एवढी सुंदर बासरी कशी काय वाजवता? आणि त्याच्यानंतर असंख्य पक्षी त्याच्या त्या वृक्षाखाली जमा होतात आणि हे सर्व पाहून तिथल्या लोकांना म्हणतात की आम्हाला शिकवा, तुम्ही शिकवाल काय हे? मग भगवान बुद्ध त्यांना जे उपदेश देतात तो अत्यंत सुंदर आणि मार्मिक आहे. बघूया आपण बुद्धाची क्लिप.
आप इस ओर से आ रहे हैं मुनिवर।
इस ओर से आपने इसी लड़की को भागते हुए देखा है?
नहीं तो क्यों?
डायन है। कल रात उसने मदिरा पिला हम तीनों को बेसुध कर दिया।
सुबह जब आंख खुली तो देखा हमारा सारा धन लूट के ले गई।
बिना कारण।
मुनिवर, हम उसे आनंद प्रमोद के लिए वाराणसी ले जा रहे हैं।
उसने आप सबका बोझ कम कर दिया, पर आप अब तक उसका बोझ उठाए घूम रहे हैं।
आप हमारा उपहास कर रहे हैं? उस लड़की से कहीं अधिक चिंतित हम अपने मूल्यवान आभूषणों के लिए हैं।
जो लुट गया वो मिलेगा तो नहीं।
अरे इतना धन था कि आपने कभी देखा भी नहीं होगा।
सच तो यह है कि उस नारे के पीछे हम मतवाले हो गए।
उसके सौंदर्य ने हमें लूट लिया, अन्यथा ऐसा कदापि ना होता।
वो तो आप सबको अब भी लूट रही है। धन उसने तुम्हारे बीते काल में चुराया, पर वो तुम्हारा वर्तमान भी लूट रही है। एक बात बताइए, क्या वो लड़की इस समय तुम्हारे लिए इतनी व्यथित है जितने कि तुम इस समय उसके लिए व्यथित हो?
भला वो क्यों व्यथित होगी?
तो फिर आप क्यों व्यथित हो रहे हो? जो लुटा वो भूतकाल में लुटा, उसे पकड़कर जो दंड दोगे वो भविष्य काल में होगा। तुम्हारा वर्तमान अभी इसी क्षण तुम्हारे साथ है। भूतकाल का बोझा उठा उस भविष्य को बदलने का प्रयत्न कर रहे हो जो अनिश्चित है, और खो रहे हो अपना वर्तमान।
बात तो ये सच है, यदि हम इसी क्षण में जिए तो
तुम स्वयं को खोज सकोगे, ये समझ सकोगे कि जो तुम्हें दुख दे रहा है वो क्या है।
क्या आप अपने आप को जान पाए?
और अपने आप को जानने से क्या होगा?
अपनी ये बांसुरी दो मित्र।
सन्यासी बांसुरी बजाएगा।
आज कितने वर्षों के बाद मैंने बांसुरी को अपने होठों से लगाया है। पहले से अधिक सुरीला हो गया हूं। मैंने जान लिया है स्वयं को। यदि तुम बांसुरी मधुर बजाना चाहते हो तो बांसुरी पर इतना ध्यान केंद्रित मत करना जितना अपने वास्तविक सार को पहचानने पर।
क्या आप मुझे अपनी तरह बांसुरी बजाना सिखाएंगे? मैं स्वयं को खोजूंगा। क्या आप मुझे अपना शिष्य स्वीकार करेंगे?
पर मैं तुम्हारा अहंकार लूट लूंगा।
तर आज बघूया नेहमीप्रमाणे बहुजन सौरभचा आज आपला जो अंक आहे त्याच्यात आम्ही महत्त्वाचं काय काय दिलेलं आहे. आज महत्त्वाच्या याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाकडून निवडणूक रोखे योजना रद्द ही अत्यंत महत्त्वाची बातमी होती. त्याच्यामुळे आज आम्हाला ते हेच नाही सर्वच ठिकाणी त्याला सर्व TV चॅनलमध्ये त्याला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळालेला आहे. त्याच्याच बाजूला आज आमची एक न्यूज आहे, बातमी दिलेली आहे. राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांचाच एक तुम्हाला नार्वेकर जे सभापती होते त्यांचं ते विधान आहे. आणि BJPला एखादा माणूस किती कसा वागेल याच्यामुळे अत्यंत चीड येणारा तो त्यांचा हे आहे, आज निकाल आहे. आज तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की शरद पवारांनी संपूर्ण आयुष्य आपलं जे घालवलं आणि एकजूट होऊन एवढा मोठा पक्ष केला, परंतु मला असं सातत्यानं वाटत होतं की शरद पवारांनी सर्वात जास्त जर कोणाला खतपाणी घातलं असेल आणि ते म्हणजे ब्राह्मण समाजाचे अनेक लोक त्यांच्यासोबत जुडलेले होते आणि आज तेच लोक त्याच्या विरोधामध्ये जाऊन तो कसे कसे संपवतात, हे BJPचा हा एवढा मोठा पक्ष कसा संपवला यांनी, म्हणजे तुम्हा सर्व लोकांना विचार करावा लागेल की तुमच्या आजूबाजूला कोण लोक आहेत. ही घटना हे बघा, आता तुम्हाला सर्वांना माहिती असेल Dr बाबासाहेब आंबेडकर हे स्वतःच ते इतके प्रबळ होते, जरी त्यांच्यासोबत अनेक ब्राह्मण लोकांनी त्यांना घेरून ठेवलं असेल किंवा अनेक लोकांना, पण ते ऐकत नव्हते कोणाचे, ते आपल्या मनाने जे पाहिजे होतं तेच त्यांच्याकडनं करून घ्यायचे. म्हणजे एवढी तरी कर्तबगारिता असली पाहिजे जी बाबासाहेबांमध्ये होती, ते कोणामध्ये दुसऱ्या कोणत्याही पॉलिटिकली माणसामध्ये पूर्ण भारताच्या इतिहासामध्ये झालेलं दिसत नाही आहे. म्हणून आज सर्वात पहिले एक महत्त्वाची गरज आहे की तुम्ही स्वतःला घडवा, तुम्ही स्वतःला इतकं मजबूत करा की जेणेकरून कोणी जरी आला तरी तुमच्यावरती मात करणार नाही किंवा तुमच्यावरती हल्ला करणार नाही. चला याच्याच खाली आज आम्ही बघूया वाशिममध्ये कोसळला अवकाळी पाऊस. त्याच्याच खाली एक मनोज जरांगेची एक न्यूज आहे. त्यांना हायकोर्टाने मुंबईच्या त्यांना विचारलं की बाबा तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुम्ही कोर्टात या आणि सांगा, परंतु तसं काही त्यांनी केलेलं नाही. त्यांची तब्येत अत्यंत, आजचा 6वा दिवस आहे, तब्येत खराब झाली, त्याच्यामुळे शेवटी मग त्यांना डॉक्टर आणि यांनी विचारलं की तुला आता हॉस्पिटलमध्ये आम्ही नेतो आहोत, तर जरांगे पाटलांनी सांगितलं की ठीक आहे, मला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. म्हणजे आता त्यांचं उपोषण सुटल्यासारखं आहे. एकदा कोणताही माणूस हॉस्पिटलमध्ये गेला की त्याला सर्व सलाईन आणि ते दिलं की तो नॉर्मल होतो. म्हणजेच अल्टिमेटली त्यांनी आपलं जे उपोषण आहे ते सोडलं असं गृहीत धरायला काही हरकत नाही आहे. याच्यावरती अनेक आज मीडियानी ज्या पद्धतीचा त्याला फोकस आतापर्यंत केलं होतं, परंतु आता मात्र त्यांनी विड्रॉल केलं त्यांना, त्याच्यामुळे अनेक गोष्टी ज्या सुरुवातीला त्यांना ज्या मिळाल्या त्या आता शक्य झालेल्या नाही, अशी ती बातमी आहे. आज बघूया आमच्या भगिनी वैष्णव संजीव अभय कल्लावार हिचा एक स्मृती दिवस आहे, त्याची एक समोर एक बातमी लावलेली आहे आम्ही. त्याच्या शेजारी एक बघूया, एक आमचे मित्र एक MS Wankhede यांच्या पत्नीसाच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी एक त्यांच्या गावात एक मोठी एक सभा घेतलेली आहे. 1000 लोकांना त्यांनी बोलवलेलं आहे. एक मोठं तिथे वाचनालय त्यांनी सुरू केलेलं आहे आणि नागपुरातून अनेक लोक तिथे गेलेले आहेत आणि ती त्याच्यात त्यांची इच्छा आहे की माझ्या पत्नीच्या नावाने तिथे मोठं वाचनालय व्हावं, कारण त्याचा अभ्यासाचा त्यांचा मोठा पिंड आहे आणि त्याच्यातनं ते हे घेतलेलं आहे, ते सुरुवात केलेली आहे. त्याच्यासाठी आज आम्ही त्यांचं चिंतन अभिचिंतन करतो आहात. त्याच्या शेजारी नॅशनल कन्व्हेन्शनची बातमी एक नागपूरची आहे. इंडिपेंडंट लेबर युनियनच्या माध्यमातून ती इथे नागपूरला सुरेश सभागृहात, सुरेश भट सभागृहामध्ये ते सुरुवात होणार आहे उद्यापासनं. अखिल भारतीय पाली साहित्य संमेलन नागपूर याची सर्वच्या सर्व पूर्ण प्रोग्राम आम्ही टाकलेला आहे. 17 तारखेला, 17 व 18 तारखेला दीक्षाभूमी इथे हा कार्यक्रम घडवण्याचा आहे, नियोजित केलेला आहे. अशोकभाऊ सरस्वती त्याच्यातले मुख्य संयोजक आहेत आणि त्याच्यात अनेक मान्यवर लोक आहेत. पान 4वरती बघूया. स्वतंत्र मजदूर युनियनचे राष्ट्रीय अधिवेशन 17 व 18 फेब्रुवारीला नागपुरात आहे. एक रेशीमबाग ग्राउंडमध्ये सुरेश बस सभागृहातच हाही कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होण्यासाठी अनेक आमचे जवळचे मित्र, त्याच्यात JS Patil हे मुख्य राहणार आहेत आणि अनेक पूर्ण महाराष्ट्रातील लोक तिथे येणार आहेत. दिल्लीतनं काही लोक त्याच्यासाठी संबोधित करण्यासाठी येणार आहेत. त्याच्या शेजारी आम्ही संजीवनी कल्लावार हिचा आम्ही जो पहिल्या पानावरती जो आज बातमी दिलेली आहे, आपली एक जाहिरात दिलेली आहे, त्या संबंधातली बातमी लावलेली आहे. पान 4वरती एक निळी ऊर्जा या ॲडव्होकेट सखाराम मेश्राम स्मृती ग्रंथाचे प्रकाशन नागपूर इथे आज नागपूर ला ते माजी कॉर्पोरेटर राहिलेले, माजी हे होते, आमचे महापौर होते आणि त्यांनी जे जे काही कार्य केलं त्यांच्यावरती एक सुंदरसं स्मृतिग्रंथाचं प्रकाशनाचा आज कार्यक्रम आहे. आज त्याच्याच बाजूला शुक्रवारला शेवटची आंघोळ पवनी येथे एक सुंदरसं एक नाटक त्या लोकांनी झाडीबोलीच्या संदर्भातलं ते नाटक आहे आणि त्याचा आज प्रयोग पवनी इथे होणार आहे. EVM ban संबंधी महिलांशी संवादात उत्स्फूर्त प्रतिसाद. EVM ban तर सर्व पुरुष लोकच करतायत, परंतु महिलांशी ज्यावेळेस त्यांनी चर्चा केली त्याच्यातनं अनेक भगिनींनी याच्यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. प्रीती तिरपुडे ह्या महत्त्वाच्या आमच्या उत्तर नागपुरातल्या महिलांनी याच्यावरती ते घडवून आणलं. आज त्याच्याच खाली आज बघूया विकसनशील अर्थव्यवस्थेसाठी त्रुटीचा अर्थसंकल्प फायदेशीर. डॉक्टर संजय कवीश्वर नागपूर विद्यापीठाचे ते प्राध्यापक आहेत आणि त्यांनी एक सुंदरसं त्यांचं व्याख्यान झालेलं आहे. डॉक्टर यशवंतराव पाटील यांच्या हे त्यावेळेसचे अध्यक्ष होते आणि doctor Madhukar Wasnik PWD college याच्यात यांच्या कॉलेजमध्ये तो कार्यक्रम झाला. याच्याच खाली आज आम्ही गजेंद्र सुरकार एक अंधश्रद्धा निर्मूलनचे मोठे प्रवर्ते आहेत आणि बुवा महाराज नवीन पिढीला अंधश्रद्धेच्या खाईत लोटत आहेत असा त्यांचा आरोप आहे. गजेंद्र पुरस्कार ती आम्ही आज बातमी घेतलेली आहे. एक त्याच्याच खाली आज आम्ही एक सुंदरशी बातमी घेतलेली आहे, एक चांगली बातमी, दृष्टी डान्स अकॅडमीचा वार्षिकोत्सव, एक भरतनाट्यमच्या नृत्याविकाराने रसिक मनमुग्न, मंत्रमुग्न एक सुंदरशी बातमी लावलेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी जे कार्यक्रम झालेले आहे ते सर्व सर्व त्याचा आम्ही आढावा घेतलेला आहे. आज बघूया बहुजन सौरभचा पान 2. आज आम्ही बहुजन सौरभचा जो अग्रलेख असतो तो प्रामुख्यानं घेतलेला आहे. शेतकरी आंदोलनाने अंकित केलेले निर्देश आणि भारतीय जनमानस याच्यावरती एक सुंदरसा एक लेख आहे. आणि ज्या काही देशात घडामोडी सुरू आहेत आणि जे आता शेतकरी आंदोलनं जे सुरू झालेले आहेत त्याच्याशी त्याचा कसा संबंध आहे अशा पद्धतीने हा सुंदरसा अग्रलेख आज आम्ही लिहिलेला आहे. याच्याच बाजूला एक भौतिकशास्त्रज्ञ मेघनाथ शहा यांचा एक सुंदरसा लेख घेतलेला आहे. 1950 साली त्यांचा जन्म झाला. त्यावेळेस त्यांनी 1921 ते 22 अलाहाबाद विद्यापीठाला ते प्राध्यापक होते आणि त्यांनी जे भौतिकशास्त्रावरती जे काही काम केलेलं आहे स्पेशली सूर्याच्या बाबतीमध्ये तो सर्वचा सर्व लेख मधुकुमार निकोडे यांनी लिहिलेला तो आज आम्ही त्याच्यात दिलेला आहे. नालंदा विद्यापीठावरती एक सुंदरसा लेख भूपेंद्र गणवीर यांचा आहे. नालंदा खंडहरी तरी प्रेरणादायक. जरी आजची अवस्था त्याची खंडर जरी झालेलं असलं परंतु इतिहासामध्ये त्याची मोठी नोंद आहे. 10,000 विद्यार्थी तिथे शिकायचे, 1,500 प्राध्यापक होते आणि 300 मोठमोठ्या खोल्या होत्या. आणि एवढं मोठं विश्वविद्यालय जे पूर्ण थायलंड, मलेशिया इकडच्या अनेक देशातले लोक तिथे विद्यार्थी यायचे ती शिकायला आणि भारतातलं जगातलं एक मोठं विश्वविद्यालय म्हणून त्याची गणना होत असते नालंदा विश्वविद्यालयाची. आज पुन्हा एक आम्ही दुसरी एक आमचा माधुरी गायधनी दुपटे स्त्री स्वतंत्र मुक्तिसंवाद या संयोजक या त्याच्या संयोजक आहेत. आणि त्याच्यामध्ये एक आमच्या संकलन ज्योत्स्ना बनसोड यांचा एक सुंदरसा एक आम्ही त्याच्यात लेख दिलेला आहे. डॉक्टर निशा मेश्रामच्या बाबतीत आहेत. डॉक्टर निशा मेश्राम एम्समध्ये पॅथॉलॉजीच्या एक प्राध्यापिका आहेत आणि ज्या पद्धतीने ते आपल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत त्याच्यावरती सविस्तर आम्ही लोकांना प्रेरणा मिळतील, स्त्रियांना प्रेरणादायक तो लेख आहे. त्याच्या शेजारी आम्ही एक महेंद्र कुमार यांचा सुंदरसा एक लेख लिहिलेला आहे. विरोधी राजकीय पक्ष EVM बाबत आवाज का उठवीत नाही. एक तुम्हा सर्व लोकांना माहिती असेल की ज्यावेळेस NDAची सर्वात पहिली भेट झाली त्यावेळेसच पहिलाच हा ठराव होता की जे VVPATमधनं जो काही स्लिप येईल ती त्याच्या हातात द्यावी, त्याच्यावरती शिक्का मारून ते लोकं पुन्हा आपल्या डब्यात टाकतील अशा पद्धतीची ती घटना होती. परंतु ते मात्र ते पहिल्या दिवशी केलेली आहे आणि काय काय झालेलं आहे याच्यामध्ये अनेक गोष्टी आहे. असं म्हणणं चुकीचं होईल की पॉलिटिकली पार्टी त्याच्यामध्ये सिरियस नाही, कारण त्यांच्याच मेन अफेक्टेड लोकं ते आहेत, तर त्याच्यामुळे ते तर सिरियस राहणारच आहेत. याच्या आज पान 3वरती बघूया.
नेहमीप्रमाणे अनिल वैद्याचा उत्तराखंड समान नागरिक कायदा 2024चा, याच्यात मागेही मी सांगितले आहे की कलम 44च्या अंतर्गत बाबासाहेबांनी भारतीय संविधानामध्ये समान नागरिक कायदा हा एक चॅप्टरच दिलेला आहे. अनेक त्याच्यावरती प्रश्न लोकांनी केले होते आणि याच्या आधीच्या माझ्या एका व्हिडिओमध्ये मी त्याच्यामध्ये मुस्लिम पर्सनल लॉ आणि या लोकांनी कसे कसे मुस्लिम लोकांमध्येही सुद्धा अशा अनेक त्रुटी होत्या, बाबासाहेबांना अनेक प्रश्न विचारल्याच्या नंतर त्यांनी ते कलम टाकलेलं आहे. आज आपला हा उत्तराखंड हा भारतातला दुसरा प्रदेश होईल. मध्ये दिल्लीच्याही याच्यामध्ये हा प्रयोग करण्यात आला, पण नंतर मग पुन्हा ते विड्रॉ करण्यात झालं. अशा पद्धतीचा तो सुंदरसा लेख, चांगला एक लेख अनिल वैद्य यांचा आहे. आज त्याच्याच खाली आमचा विठ्ठलराव वठारे यांचा हा सुंदरसा एक लेख, भारतरत्न सन्मान नव्हे राजकीय गरज. आज अशाच पद्धतीचं चित्र आणि त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे अडवाणी यांना जे भारतरत्न दिलं त्याच्यावरती अनेक लोकांनी त्याच्यावरती ताशेरे उडवलेले आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही याला अडवाणीला कसं काय तुम्ही हे देऊ शकता ज्याच्यावरती इतक्या साऱ्या क्रिमिनल केसेस राहिल्या आणि त्याच्यावरती अनेक लोकांनी ताशेरे उडवलेले आहेत. आणि याच्यावरती आपल्या सरकारला त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की त्याच्यावरती तुमचे मापदंड काय आहेत, तुम्ही भारतरत्न देण्यासाठी काय तुमचा हे आहे. अनेक त्याच्यावरती सुंदरसा आज लेख तुम्हाला वाचायला मिळेल. आज त्याच्याच खाली अरुण निकम यांचा एक सुंदरसा लेख, बौद्धांनी संघटितपणे संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही आणि ज्या ज्या पद्धतीने त्यांच्यावरती आजही बौद्ध समाजावरती मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले होत असतात. एक सुंदर वेस्टर्न नागपूर महाराष्ट्रातली एक छोटीशी कहाणी त्यांनी सांगितली की अजूनही बुद्ध समाजावरती छोटे छोटे लोक कशा कशा पद्धतीने ते त्याच्यावरती हल्ला करत असतात याचं एक सुंदरसं चित्रण आज या लेखामध्ये आहे. सुज्ञ पोरं लाभणे बापाची उपलब्धी, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की अनेक लोकांकडे पैसा आहे, मोठमोठाले बंगले असतील, पण जर मुलं जर चांगले निघाले नाही तर त्याच्यात काही उपयोग नसते. म्हणून सुज्ञ मुलं पोरं तुमचे निर्माण होणं, त्याच्यामुळे बरेचदा आपल्या लोकांमध्ये एक संवाद, पोरामधला संवाद हा मात्र बरोबर नाही. अनेक लोक पोरांसोबत व्यवस्थित बोलत नाही, समजवत नाही किंवा जास्त बोलतात. प्रत्येक ठिकाणी पोरांना खूप सारे उपदेश देत असतात, हे चुकीचं आहे. आमची एक चिल्ड्रन पॅराडाईज म्हणून शाळा आहे, त्या माझ्या शाळेमध्ये मी नेहमी अध्यक्ष म्हणून मी जात असतो आणि त्या लोकांना मी थोडं माझं प्रबोधन करतो आणि त्यांना सांगतो की शाळा ही फक्त 20%च शिक्षण देत असते, परंतु 80% शिक्षण हे त्याचे आईवडील देत असतात. सकाळपासनं संध्याकाळपर्यंत मुलं, लहान मुलं तुमच्यासोबत असतात, त्यामुळे वेगवेगळ्या गोष्टीवरती तुम्ही त्याचं अध्ययन काहीतरी सांगता आलं पाहिजे. आज जर एखादा सण असेल त्या सणाचं महत्त्व सांगता आलं पाहिजे. रोज काहीतरी होत असते, त्यावेळेस तुम्हा लोकांनाही तेवढं जागृत राहिल्याशिवाय होत नाही.
तुम्ही जर म्हणत असाल की मी विदाऊट मेहनत मी करणार नाही आणि माझा मुलगा खूप चांगला घडेल, हे शक्य नाही. त्यासाठी तुम्हा सर्व आम्हा लोकांची एक गरज पडते की तुम्हालाही त्याच्यासाठी अभ्यास करावा लागेल. अनेक लोक पोरांच्या अभ्यासासाठी ते स्वतःही अभ्यास करायला बसतात, जेणेकरून त्यांच्या पोरामध्ये ते वाटलं पाहिजे की त्या पोरांना की आपला बापही आपला अभ्यास करतो आहे, आपली आई अभ्यास करते आहे. त्याच्यामुळे निश्चितच त्याच्यात परिणाम होत असतो. अशा पद्धतीने आज आम्ही बहुजन सौरभचे चारही पानं कंप्लीट केलेले आहे. बंधूंनो, बहुजन सौरभचे यूट्यूब चॅनलला तुम्हाला जर वाटत असेल की याच्यामध्ये काहीतरी आम्ही लोकांना याला हे करू शकतो, लोकांना म्हणजे महत्त्वाचं आहे, तर त्याच्यामुळे निश्चितच तुम्ही मॅक्झिमम लोकांना सर्क्युलेट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. एवढंच बोलतो आणि इथेच थांबतो. तोपर्यंत जय भीम.